जनसामान्यांमध्ये प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम ह्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं Jan Shikshan Sansthan Raigad च्या माध्यमातून गुरुवारी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पेण देवआळी ह्या ठिकाणी स्वच्छतेवरती फॅशन ड्रेस आणि मास्क मेकिंग स्पर्धा आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृती करण्यात आली. तसंच या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींनी ह्या कार्यक्रमावेळी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथसुद्धा घेतली आहे. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष डॉक्टर रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनात रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून सतरा नोव्हेंबर ते दोन ऑक्टोबर ह्या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवरती आधारित कार्यक्रम आणि उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणार आहे, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचं कार्य मागच्या वीस वर्षांपासून सक्रियपणे सुरू आहे आणि आतापर्यंत सत्तर हजारांपेक्षा जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले. याच स्वच्छता, आरोग्य आणि जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून पेण देवआळी ह्या ठिकाणी स्वच्छतेवरती फॅशन ड्रेस आणि मास्क मेकिंग स्पर्धा आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृती ह्या उपक्रमावेळी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे, प्रशिक्षिका माधवी देव, सौ मयुरी पाटील, सौ आरती सुबा आणि प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उत्साहात पार पडलाय.